हाय बी परफेक्ट फॅमिली. तर तुम्ही माझे यूट्यूबला स्टेज डेअरिंगच्या बाबतीमध्ये काही व्हिडिओ सोडले होते, त्याची प्लेलिस्ट पाहिलीच असेल. पण ते प्लेलिस्ट पाहताना काही व्हिडिओंवरती कमेंट यायला लागल्या. म्हणजे मी म्हटलं होतं काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आणि बरेच जणांनी कमेंट केल्या. तर त्या कमेंटचेच उत्तर देण्यासाठी आजचे व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत प्लेलिस्ट पाहिली नसेल तर sunny Chabukswar नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जा, पूर्ण प्लेलिस्ट बघा. त्या व्हिडिओचा भरपूर फायदा लोकांना होतोय. पहिलाच व्हिडिओ मला वाटतं दोन ते तीन दिवसामध्ये दहा हजाराच्या वरती गेला, लोकांनी शेअर पण केला आणि त्यांच्या कमेंट पण यायला लागले की सर भरपूर ह्याच्यामधून अशी माहिती मिळाली की आम्ही सहज स्टेजवरती बोलू शकतो. तर प्लेलिस्ट बघितल्यानंतर लाईक करायला पण विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. आणि तुमची जर काय अडचण असेल किंवा स्टेजवरती बोलताना जर काय भीती वाटत असेल, कसलाही प्रॉब्लेम असू दे, मला लगेच कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के देणार आहे, जे की मी आत्ता पण व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. आजचा व्हिडिओ त्याचसाठी आहे की ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला त्यानंतर कमेंट केले, त्या कमेंटचं उत्तर देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की नक्की काय काय प्रॉब्लेम लोकांना येतात स्टेजवरती बोलण्यासाठी. तर पहिली कमेंट आपण चेक करून घेऊया. जी पहिली कमेंट मला आली होती की दिलीप म्हणून आहेत, त्यांनी कमेंट केली होती की सर स्टेजवरती गेलो की मला आपोआप भीती वाटते, जे काय बोलायचंय ते विसरतो आणि गोंधळून जातो. हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असेल आणि बऱ्याच जणांना सुरुवातीला हेच होतं. इव्हन मी पण तेच करायचो. मी ज्यावेळेस स्टेजवरती जायचो, आता मी हजारो लाखो लोकांच्या पुढे सहज बोलतो, हजारो स्टेज आतापर्यंत गाजवलेले आहेत. तुम्ही माझे फोटोज बघितले असतील, व्हिडिओज बघितले असतील इंस्टाग्रामवरती. पण ज्यावेळेस मी पण सुरुवातीला स्टेजवरती जायचो, मी ज्यावेळेस पहिल्यांदा उतरलो होतो ना स्टेजवरती, त्यावेळेस मला सांगितलं होतं एखाद्या विषयावरती बोल. लिटरली सांगतो, मी फक्त माझं नाव सांगितलं, गाव सांगितलं, सगळं विसरून एवढा पोपट माझा झाला होता. मी स्टेजवरून उतरून खाली आलो की आपल्याच्याने ते होऊ शकत नाही. भीती वाटली होती, हातपाय थरथर कापले होते, डोळे फिरत होते, चक्करच यायचं राहिलं होतं. एवढी हालत माझी पण झाली होती. आज मी बिंदास कॅमेरा समोर बोलतो, स्टेजवरती बोलतो. आताच तुम्ही बघितलं अडीच तीन हजार विद्यार्थ्यांचं एवढं मोठं गदिमा सभागृह आहे बारामतीमध्ये, तिथं आपलं एवढं मोठं सेशन झालं, काहीच वाटलं नाही. उलट हसत खेळत मी ते सेमिनार देऊन पब्लिकला आपलंसं करून माघारी आलो. तर यांचा जो प्रश्न आहे की भीती वाटते, गोंधळून जातो आणि कन्फ्युजन होतं, हे काय होतं त्याच्या पाठीमागचं रिझन पहिल्यांदा मी समजावून सांगतो तुम्हाला. पहिली गोष्ट, आपल्याकडे जर एखाद्या विषयाच्या बाबतीमध्ये नॉलेजची कमतरता असेल तर कॉन्फिडन्स कमी असतो आणि कॉन्फिडन्स कमी असणं हे मेन भीतीचं रिझन आहे. मग कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी मी पहिल्यापासून सांगतोय, आपला जो मोबाईल आहे, आपलं जे व्हॉट्सअप आहे, त्यानंतर पुस्तक आहेत किंवा आपल्या अवतीभोवती असणारे लोक आहेत, तिथं ऑब्झर्वेशन वाढवा. पुस्तकामध्ये रिडिंग थोडंसं वाढवा. मी म्हणत नाही की तुम्ही अशी पूर्ण लायब्ररी वाचली पाहिजे, पण आपल्या विषयाशी संबंधित एक चार ते पाच पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. त्यातून सारांश मिळतो, त्यातून डायलॉग मिळतात, त्यातून पंचेस मिळतात, त्यातून स्टोरी मिळते. या सगळ्या गोष्टीचा खजाना असेल ना तर तुम्हाला भीती वाटणारच नाही, ऑटोमॅटिकली कॉन्फिडन्स येत असतो. भीती वाटण्याचं रिझन तेच आहे की नॉलेजची कमतरता असतं. बरं चला, तुम्ही म्हटलं सर नॉलेज पण आलं आमच्याकडे, भरभरून नॉलेज आलं, पण ते एक्सप्रेस पण करता आलं पाहिजे. त्यासाठी एक मी एक व्हिडिओ बनवलेला बघा, बेधडक बोला. त्याच्यामध्ये मी सांगितलेले की बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, स्टेजवरती कसं एंटर केलं पाहिजे, माईक कसा पकडला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पण मी दिलेल्या आहेत. पण आता मेन विषयावरती येऊया की आपोआप भीती वाटते किंवा गोंधळून जातं. गोंधळून जाण्याच्या पाठीमागचं रिझन पण तेच आहे की तुम्ही जे तुमचं भाषण बनवले त्याच्या स्टेप तयार नाहीत केल्या. बघा व्यवस्थित आहे का काय, प्रत्येक भाषणाच्या काही स्टेप असतात की मी सुरुवात कशी केली पाहिजे, ग्रीटिंग कसं दिलं पाहिजे लोकांना, लक्षात. त्यानंतर सुरुवात झाल्यानंतर बाबा मी सुरुवात पंचेसनी केली पाहिजे, जोकनी केली पाहिजे, शायरीने केली पाहिजे, का डायरेक्ट विषयात घुसलं पाहिजे. त्यानंतर माझा मध्यांक काय असला पाहिजे, तर मला मेन मुद्दा बोलायचा आहे आणि माझा एंड कसा असला पाहिजे जेणेकरून मी स्टेज सोडताना टाळ्याच वाजल्या पाहिजेत. एका स्पीकरला चांगलं माहीत असणं गरजेचं आहे की मी सुरुवात कधी केली पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे एंड कधी केला पाहिजे. तर तुमचे जे स्टेप तयार असतील तर तुम्ही गोंधळून जाणार नाही. आणि वेळेचं भान, वेळेचं भान म्हणजे काय, माझं स्पीच पाच मिनिटं आहे, दहा मिनिटं आहे, पंधरा मिनिटं आहे, का एक तास चालणार आहे, किंवा मला वेळेचं काही लिमिटच नाहीये, असं जर तुमचं असेल तर त्या पण स्टेप तयार असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा होतं काय की आपल्याकडचे शब्द संपून जातात, आपल्याकडचे पंचेस संपून जातात, आता बोलायचं काय, लोकांना कसं कन्व्हिन्स करायचं. त्यास इंटरॅक्शन नावाचा एक प्रकार असतो की पब्लिकला क्वेश्चनिंग करू शकता, पब्लिकमधून प्रश्न घेऊ शकता आणि त्यांना त्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकता. जर तुम्हाला वाटतं मी एकटाच बोलतो आणि एकटाच बोलताना मी जर गोंधळून जात असेल तर त्याला बेस्ट पर्याय आहे पब्लिक इंटरॅक्शन. पब्लिकला इंटरॅक्ट करून घ्या. त्याच्यामुळे काय होतं, पब्लिक बोर होत नाही किंवा पब्लिक त्यांचं लक्ष दुसरीकडे देत नाही, त्यांचं पूर्णपणे लक्ष आपल्याकडेच येतं आणि ते आपल्याच भाषणाकडे लक्ष देत असतात. तर गोंधळून न जाता पहिली तर गोष्ट कॉन्फिडंटली उभं राहा, आवाजामध्ये थोडीशी धमक ठेवा, चेहऱ्यावरती छोटीशी स्माईल ठेवा आणि मला हे स्टेज गाजवूनच जायचंय ही कन्सेप्ट डोक्यामध्ये ठेवूनच उतरायचं. सिंपल आहे. मी ज्यावेळेस भाषण द्यायला जातो ना, मी एकच मनामध्ये विचार करतो, आज हा दिवस माझ्या भाषणाचा किंवा माझ्या लाईफचा शेवटचा दिवस असता तर मी कसं भाषण केलं असतं. बस एवढेच एक कन्सेप्ट मी प्रत्येक स्पीचच्या वेळेस घेतो आणि स्टेजवरती उतरतो आणि स्टेजवरती धमाका करून येत असतो. लक्षात घ्या, माइंड ब्लँक होण्यापाठीमागचं रिझन मी अगोदर पण सांगितलेले की बॉडीवरचं कंट्रोल निघून जातं, फिजिकली कंट्रोल निघून गेलं की मेंटली कंट्रोल पण निघून जातं. म्हणून स्टेजवरती उतरताना कधीही चार ते पाच वेळा मोठा श्वास घ्यायचा आणि मगच स्टेजवरती उतरायचं. पण तुम्ही जर बिगनर असाल, नवीन असाल आणि भाषण खूप महत्वाचं आहे तर लक्षात घ्या, ओव्हर कॉन्फिडंटली न जाता सगळ्यात महत्वाचं तुम्ही काय करा, सगळ्यात महत्वाचं थोड्याशा नोट्स असतील किंवा चिट्सवरती पॉईंट लिहून घेऊन जा. याला आपण कॉपी नाही म्हणत आहे, याला हिंट मिळते की नेक्स्ट पॉईंट मला काय बोलायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, टाइममध्ये भाषण आपलं कंप्लीट होण्यामध्ये मदत करते, मुद्दे कुठलेही सुटत नाही. कारण बऱ्याच वेळा असं होतं बघा की आपण जेव्हा खाली येतो आणि खाली आल्यानंतर वाटतं की अरे हा पॉईंट सांगायचा राहिला, ह्या पॉईंटवरती मला टाळ्या मिळल्या असत्या, ह्या पॉईंटवरती थोडं इम्प्रेशन पडलं असतं. तर तसे जर काही पॉईंट असतील तर थोडेसे नोट डाऊन करून घ्या. काही प्रॉब्लेम नाही की पुढचा मुद्दा मी सांगतोय तुम्हाला, डायरीमध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये बघू शकता, पण एकदा मुद्दा बघितला की परत डायरीत बघायचं नाही, ती हिंट म्हणून असतं. नाही तर पूर्ण भाषण बघून करचाल मग तो कॉन्फिडंट पर्सन वाटत नाही.
पॉईंट घ्यायचा आणि बोलायला सुरुवात करायची आणि धमाका करायचा. आणि स्टेजवरून उतरताना मी नेहमीप्रमाणे सांगत असतो, मस्तपैकी एखादी शायरी, कविता, चारोळी, स्टोरी ही गोष्ट सांगायची, मग स्टेजवरून उतरायचं. बघा, तुम्हाला भीती वाटणार नाही, तुम्ही ब्लँक होणार नाही आणि गोंधळून जाणार नाही. गोंधळून न जाण्यासाठी सिंपल स्टेप सांगितलेली, तुमच्या भाषणाची एक स्क्रिप्ट बनवा की मला सुरुवात, त्यानंतर एंड आणि मध्यांक काय असला पाहिजे. बघा, तुमचं भाषण एकदम परफेक्ट होणार आणि कोणतंही स्टेज तुम्ही सहज गाजवणार. तर असं स्टेज गाजवायचं असेल तर आपल्या चॅनलला आता Subscribe करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच कमेंट करा. भेटूया नेक्स्ट कमेंटच्या व्हिडिओमध्ये. Be perfect, let's begin.